Maharashtra राज्यातील विषमता नष्ट करून अठरा पगड समाजाला लढवय्या करणारे व आपल्या सैन्यात समाविष्ट करून समानता प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल उद्यानात भीमाई महिला मंडळाकडून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शोभा इंगोले तर प्रमुख पाहुणे म्हणून भंते मेहमकर, भंते परिसेन, बापूराव रंगारी, नवनाथ दरोई, शालिक गुल्हाणे, अविनाश शिंदे, बंडू वासनिक, प्रवीण शिंदे, यशवंत मेश्राम मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभहस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. यावेळी बापूराव रंगारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल विस्तृत अशी माहिती दिली. कार्यक्रमानंतर कन्या भाकरी, मिरचीचा ठेचा व फोडणीच्या वरणाची मेजवानीचा श्रोत्यांनी आनंद घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ललिता चव्हाण, निर्मला मेश्राम, माला वासनिक, प्रतीक गणवीर, नेहा मेश्राम, मीनाक्षी गाडेराव, शीतल गावंडे, प्रियंका मेश्राम, विशाखा वाघमारे, शिल्पा मनवर, नेहा शेंडे, अनिता कांबळे, सारिका गवई, रोशनी नागदिवे, ललिता घरडे, सोनू इंगळे यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन विशाखा वाघमारे, प्रास्ताविक प्रदीप गाडेराव यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.